महाराष्ट्रात लोकसभा निवडणुकीची रंगत वाढायला सुरुवात झाली. प्रचारामध्ये सत्ताधारी विरुद्ध विरोधक एकामेकांविरोधात वेगवेगळे दावे प्रतिदावे करताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या दोन दिवसामध्ये महाराष्ट्रात तळ ठोकून होता. पुणे परिसरामध्ये त्यांच्या सभा झाल्या. खरं तर ज्या पद्धतीने महाविकास आघाडी विरुद्ध महायुती असा संघर्ष आपल्याला पूर्ण राज्यभर पाहायला मिळतोय. मुंबईचा जर विचार केला तर मुंबई उत्तर पश्चिम मतदारसंघामधून ठाकरेंच्या शिवसेनेकडनं अमोल कीर्तिकर यांना उमेदवारी देण्यात आली आहे, तर त्यांच्या विरोधात शिंदे शिवसेनेचे रवींद्र वायकर यांना उमेदवारी देण्यात आली. त्यामुळे दोन म्हणजे शिंदे सेना विरुद्ध ठाकरे सेना अशा पद्धतीची लढाई आपल्याला पाहायला मिळणार आहे. आपल्यासोबत स्वतः अमोल कीर्तिकर आहे, जे कसं आव्हान तुमच्यापुढे असणार आहे?
नक्कीच आपण कुठली लढाई लढतो, मग ती विचारांची असेल किंवा इतर कुठली असेल, ती कधीच सोपी नसते आणि त्या दृष्टीनेच आम्ही सर्वजण त्याच्याकडे बघतो आहे. परंतु फार पूर्वीच माझी उमेदवारी उद्धव साहेबांनी डिक्लेअर केल्यामुळे आम्ही जवळजवळ दोन राऊंड या मतदारसंघांतर्गत पूर्ण केलेले आहेत आणि शिवसेनेचे पदाधिकारी, महाविकास आघाडीचे संपूर्ण पदाधिकारी अत्यंत चांगल्या पद्धतीने तळागाळात जाऊन जे मशाल जे चिन्ह आम्हाला नवीन मिळालेलं आहे ते लोकांपर्यंत आम्ही पोचवतो आहे आणि लोकांचा चांगला प्रतिसाद आम्हाला मिळतो आहे. त्यामुळे नक्कीच खात्री आहे की या लढाईमध्ये विजय हा Shivsena उद्धव बाळासाहेब ठाकरे पर्यायाने इंडिया आघाडीचाच होणार आहे.
खरं तर विचार जर केला आपण तर सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे असं आहे की ज्यावेळेस तुमची उमेदवारी जाहीर करण्यात आली त्यावेळेस महाविकास आघाडीतील महत्त्वाचा घटक पक्षातला काँग्रेस काँग्रेसचे त्यावेळेचे नेते माजी खासदार संजय निरुपम यांनी विरोध केला होता. त्यानंतर तुम्ही त्यानंतर जर विचार केला तर ज्या पद्धतीने रवींद्र वायकर त्याकाळी आपल्यासोबत होते, या मतदारसंघाचे आमदार होते, ते आता तुमच्या विरोधात उमेदवारी करताय, कसं पाहता? कारण की तुमचे मैत्रीपूर्ण संबंध ते पूर्वीचे होते.
बघा, राजकीय संबंध वेगळे असतात आणि इतर संबंध वेगळे असतात ते नक्कीच. तुम्ही पहिल्यांदा जे विचारलं की निरुपम साहेबांचं, तर नक्कीच ते मोठे नेते आहेत, काँग्रेसचे नेते होते ते पूर्वी, ते माझ्यापेक्षा जास्त अनुभवी आहेत, त्यामुळे त्यांच्याबद्दल मला तसं काही बोलायचं नाही आहे. फक्त एकच सांगायचं आहे की माझ्याबद्दल बोलताना मी त्यांना वारंवार सांगत होतो की बाबा जर का तुम्ही जो आरोप करतायत, तुम्ही जाऊन पहिल्यांदा तथ्य तपासा, तुम्ही इन्क्वायरी एजन्सीकडे जा, त्यांच्याकडनं पेपर मागा. इन्क्वायरी ज्याला होत असते, एखादा एफ I R registered होत असतो त्यावेळेला वेगवेगळ्या लोकांना त्या ठिकाणी इन्क्वायरीसाठी बोलवलं जातं, परंतु त्या इन्क्वायरीसाठी बोलवलं जाणं म्हणजे तो गुन्हेगार असं होत नाही. त्याच्यासाठी एफ I आरमध्ये नाव लागतं किंवा त्याच्यासाठी इतर ॲडिशनल प्रोसेस त्यांना करायला लागतात. त्यामुळे मी त्यांना ते सजेस्ट केलं होतं, पण मला असं वाटतं त्यांनी ते केलं नाही आणि नंतर त्यांच्याच वक्तव्यामुळे किंवा त्यांच्याच इतर गोष्टीमुळे त्यांना पक्षातनं, काँग्रेस पक्षातनं सहा वर्षासाठी निलंबित केलेलं आहे. ठीक आहे, तो काँग्रेसचा अंतर्गत प्रश्न आहे. वायकर साहेबांबद्दल तुम्ही विचारलं तर नक्कीच वायकर साहेब हे गेले अनेक वर्ष शिवसेनेसोबत होते, परंतु शिवसेनेचा कार्यकर्ता ते नेता हा जो प्रवास त्यांचा झालेला आहे त्याच्यामध्ये तिथल्या स्थानिक पदाधिकाऱ्यांची भरपूर मेहनत आहे आणि स्थानिक पदाधिकाऱ्यांनी प्रत्येकाला, वायकर साहेब असं नाही, इतरही शिवसेनेचे नेते आज ठाकरे साहेबांसोबत नाही आहेत, ते आज तिथे गेलेले आहेत किंवा अजून कुठे गेले असतील, तर त्यांना कार्यकर्ता ते नेता बनवणारा जो घटक जो आहे तो अजूनही उद्धव साहेबांबरोबर आहे, अजूनही ठाकरे साहेबांच्या विचाराबरोबर आहे. तर मला असं वाटतं कोणी नेते जरी सोडून गेले असतील तरी माझा ठाम विश्वास आहे कार्यकर्त्यांच्या जीवावरती आणि कार्यकर्त्यांच्या मेहनतीवरती या उत्तर पश्चिम जिल्ह्यामध्ये शिवसेनेचा पर्यायाने उद्धव साहेबांचा पर्यायाने इंडिया आघाडीचा हा का कॅन्डिडेट चांगल्या पद्धतीने निवडून येणार आहे.
ज्या पद्धतीने तुमची उमेदवारी घोषित झाली त्यानंतर भ्रष्टाचाराचे खूप आरोप केले गेले. ईडीचा आरोप, ईडीचे आरोप, ईडीचे झालेला तुमच्यावरती ज्या पद्धतीने गुन्हा दाखल करण्यात आला, असे अनेक आरोप केले गेले. मात्र राज्यामध्ये ज्या पद्धतीने महाविकास आघाडी असो किंवा इंडिया आघाडीचे नेते असो, त्यांनी वारंवार सांगितलं की ईडीच्या माध्यमातून राज्यातले पक्ष फोडले, आमचे महत्त्वाचे नेते आपल्या पक्षात घेत आहेत. खरं तर रवींद्र वायकर जे सध्याचे तुमचे विरोधातले उमेदवार आहे मतदारसंघामध्ये, त्यांच्यावर देखील ईडीच्या चौकशी सध्या सुरू आहे. मग नेमकं काय कारण आहे की ज्यामुळे आता ईडीची चौकशी सुरू असणारे दोन उमेदवार, मात्र तुमची चौकशी नाही, तुम्हाला ईडी कार्यालयाकडे कसं सांगण्यात आलं, काय नेमकं जे आता वारंवार म्हणजे सभा देखील होती तुमच्या मतदारसंघामध्ये महायुतीच्या, त्याला तुम्ही कसं उत्तर देणार?
मला असं वाटतं नक्कीच मला कालही अनेक मीडियाच्या माध्यमातून हा प्रश्न विचारला गेला होता की वायकर साहेबांवरती पहिल्यांदा आरोप केला गेला, त्यांना प्रेशराईज केलं गेलं, त्यांना त्या ठिकाणी आणलं गेलं सुद्धा त्या पक्षामध्ये आणि आज त्यांनाच ते लोक त्या ठिकाणी उमेदवार म्हणून घोषित करतायत. आणि मला असं वाटतं की आरोप झाले, आता लवकरच त्यांना क्लीन चिट पण मिळणार आहे. आता लोकांनी बघावं ते आणि मला असं वाटतं लोकं नुसतं याला बघणार नाही तर लोकं नक्कीच मतदानाच्या माध्यमातून ह्याच्यावरती आपला निर्णय देणार आहेत. आणि अशा पद्धतीचं जे राजकारण जे सुडाचं असेल किंवा शॉर्टकटचं राजकारण जे असेल किंवा गलिच्छ राजकारण जे असेल त्याला हद्दपार करण्यासाठी लोकं याला चांगल्या पद्धतीने मतदान करून या भाजपला आणि त्यांच्यासोबत असलेल्या त्यांच्या या शिंदे सेनेला म्हणा किंवा त्या दुसऱ्या पवारांच्या दुसऱ्या गटाला म्हणा, ते नक्कीच या राजकारणातनं हद्दपार करतील आणि तसा निर्णय यावेळेला सर्व मतदारांनी घेतलेला असं मला वाटतं. कारण मी स्थानिक भागामध्ये फिरताना त्यांचा जो रोष आहे मतदारांचा या संदर्भामध्ये की बाबा तुमच्या राजकीय ह्याचा वापर करून तुम्ही जर का एखाद्याला जर का अशा पद्धतीने वागणूक देत असाल तर ते अयोग्य आहे. कारण तुम्हाला आम्ही मतदान कशाला करतो की स्थानिक लोकांचे प्रश्न सोडवण्याकरता, स्थानिक लोकांच्या ज्या ज्या काय मागण्या दहा वर्षामध्ये तुम्ही पाच वर्षामध्ये ज्या लोकांना जाऊन सांगता त्याला वचननामा बोलतो ते सोडवण्याकरता प्रयत्न करत होतो, त्याच्यातलं काहीच पूर्ण झालं नाही आणि कुठे ना कुठेतरी मतदारांचं मन भटकवायचं आणि त्यांना त्या मुद्द्यातनं दुसऱ्या मुद्द्याकडे घेऊन जायचं हा त्यांचा एक प्रकार आहे. माझ्याबद्दल वैयक्तिक बोलाल तर नक्कीच माझी इन्क्वायरी झाली, मी माझी यू डब्ल्यूमध्ये पण झाली, माझी ईडीमध्ये पण झाली, परंतु उमेदवारी घोषित झाल्यानंतर मी पोलीस खात्याकडे ज्यावेळेला मी माझ्यावरच्या गुन्ह्यांचा जो काही नोंद मागितली होती त्याच्यामध्ये माझ्यावरती गुन्हे निरंक आहेत, काहीच नाही अशा पद्धतीची नोंद त्यांनी दिलेली आहे. ईडीकडे आमचे वकील गेले होते, ईडीकडे वकील गेल्यानंतर त्यांना त्यांनी ॲप्लिकेशन केलं, पण त्यांनी असं सांगितलं की आमच्याकडे अशी कुठली लिगली पद्धत नाही तुम्हाला गुन्हा नोंद आहे की नाही नोंद आहे ते द्यायची, परंतु ह्या केसमध्ये जी चार्जशीट फाईल झालेली आहे कोर्टामध्ये त्याच्यामध्ये नाव नसेल तर अमोल कीर्तिकर गुन्हेगार नाही आहे, तर ती चार्जशीट पण पूर्ण तपासली, त्याच्यामध्ये माझं नावही नाही आहे. त्याच्यानंतर आम्ही माझ्या वकिलांनी ति तिसरं पत्र ई ओ डब्ल्यूला पण दिलेलं आहे, ई ओ डब्ल्यू डी सी पीला, त्यांचंही अजून उत्तर आलेलं नाही आहे. पण त्याच्यामध्ये सुद्धा अमोल गजानन कीर्तिकर हे कुठेच नाही आहेत. एक जी कंपनी आहे त्या कंपनीच्या माध्यमातून प्रभाव कर्मचारी एवढंच फक्त त्याच्यामध्ये उल्लेख आहे आणि त्याच्यामध्ये माझी इन्क्वायरी झालेली आहे, पुढे काहीच नाही. मी वारंवार पहिल्यापासून ते सांगतोय की ह्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचा कटकारस्थान नाही, ह्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचा भ्रष्टाचार नाही आहे आणि त्याच पद्धतीने मला असं वाटतं इन्क्वायरी एजन्सीनी त्यांचं काम केलेलं आहे.
आता तुमच्या एक कौटुंबिक प्रश्नाकडे तुम्ही खरं तर ज्या पद्धतीने तुमच्यापुढे आता मतदारसंघामध्ये महायुतीचे तगडे पक्ष आहे, त्याच्यामध्ये भाजप आहे, शिंदे Shivsena आहे, त्यानंतर शर राष्ट्रवादी काँग्रेस आहे अजित पवारच्या नेतृत्वाखाली, मनसे आहे, परत आठवले साहेबांचा पक्ष आहे. एवढं तगडं आव्हान असताना मात्र आपले कुटुंबातील आपले वडील विद्यमान खासदार गजानन कीर्तिकर सर हे आपल्या विरोधात आता प्रचार करतील, दिसतील सभांमध्ये. मग घरातील कौटुंबिक वातावरण यामुळे बिघडलं आहे का सध्याचं, काय सांगाल?
बघा कसं आहे की कौटुंबिक रिलेशन असतं ते वेगळं असतं आणि राजकीय निर्णय तुमचे वेगळे असतात. अठरा वर्षानंतर तुम्हाला तुमचा मतदानाचा अधिकार दिला दिला जातो, तेव्हा मतदानाचा अधिकार घरातले आई वडील, नवरा बायको किंवा आई बाप आपल्याला एकमेकांना कोणाला सांग सांगत नाही आणि तो सांगायचा नसतं, कारण तो तुमचा गुप्त मतदानाचा अधिकार असतो. त्याच्यामुळे तुमचा निर्णय तुम्ही घेतला आहे, वडिलांचा निर्णय वडिलांनी घेतलेला आहे शिंदेबरोबर यायचा आणि माझा निर्णय मी घेतलेला आहे की बाळासाहेबांच्या विचारांबरोबर उद्धव साहेबांच्या नेतृत्वाखाली आणि पर्यायाने आदित्यसाहेबांच्या नेतृत्वाखाली मला काम करायचं आहे, काम करत मी राहणार आणि हा निर्णय मी घेतलेला आहे. त्यामुळे आमचे कुठलेही वितुष्ट नाहीत आणि राजकारणामध्ये ज्यावेळेला आपण निर्णय घेतो त्यावेळेला वैचारिक लेवलला आपल्याला लढाई लढायला लागते. गजानन कीर्तिकर जरी त्यांच्या बाजूने गेले असले तरी त्यांना निवडून आणणारे सर्व कार्यकर्ते, त्यांना निवडून आणणारे मतदार आजही शिवसेनेसोबत आहेत, आजही उद्धव साहेबांच्या बाळासाहेबांच्या विचारासोबत आहेत. त्यामुळे मला असं वाटतं कोणी त्या ठिकाणी जाऊन जरी माझ्या विरोधात प्रचार केला तरी जनतेने यावेळेला निर्णय घेतलेला आहे. कुठल्याही परिस्थितीमध्ये इंडिया अलायन्सचा, महाविकास आघाडीचा आणि पर्यायाने या लोकसभेमध्ये Shivsena उद्धव बाळासाहेब ठाकरेंच्याच उमेदवाराला विजयी करायचा आणि मला असं वाटतं की हे काफी आहे.
गेल्या दोन दोन टर्ममध्ये विद्यमान खासदार राहिलेले गजानन कीर्तिकर यांनी आपल्या मतदारसंघात विकास कामं पुष्कळ केले असतील, मात्र जेव्हा तुम्ही आता उमेदवार म्हणून उमेदवारां उमेद म्हणजे मत मागण्यासाठी तुम्ही जात असाल मतदारांकडे, तेव्हा तुमच्यापुढे लक्ष काय, कशा पद्धतीने तुम्ही अजून काय राहिलेला विकास तो पूर्ण करायचे आश्वासन त्यांना दिले असतील?
मला असं वाटतं गेल्या दहा वर्षामध्ये ज्यावेळेला गजानन कीर्तिकर खासदार होते तेव्हा ते या शिवसेनेमध्येच होते. त्यांना निवडून आणण्यामध्ये माझाही खरीचा वाटा होता किंवा मा माझ्यासोबत आता उद्धव साहेबांच्यासोबत जे पदाधिकारी कार्यकर्ते आहेत त्यांचाही सिंहाचा वाटा आहे. त्याच्यामुळे मला असं वाटतं की त्यांच्या माध्यमातून झालेली कामाचं क्रेडिट नक्कीच आम्हाला सर्वांना मिळणार आहे, कारण ती कामं आम्ही केलेली आहेत, सर्वांनी मिळून केलेली आहेत. आता वर्षभरापूर्वी ते गेले असेल तर वर्षभरातल्या कामाचं क्रेडिट त्यांनी आणि त्यांच्या पक्षाने घ्यावं, पण नऊ वर्षातली जी कामं आहेत ना ही पूर्णपणे Shivsena ओरिजिनल जी होती आणि जी ओरिजिनल उद्धव साहेबांची Shivsena आहे त्यांच्याच पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांच्या मेहनतीतनं आणि पाठपुराव्याने झालेली आहेत. आणि मला असं वाटतं हे कीर्तिकर पण डिनाय करणार नाहीत, कारण त्यांनी जो आत्ता निर्णय घेतला आणि त्यांना निवडून आणण्यामध्ये या सर्वांचा सहभाग होता की, तर मला असं वाटतं की ह्या भागामध्ये झालेल्या कामांचं क्रेडिट नक्कीच आम्हाला मिळणार आहे आणि जी कामं होऊ शकली नाहीत त्या कामाचा पाठपुरावा नक्की करणार. ती कामं माझ्या वचननाम्यामध्ये मी येत्या काही दिवसांमध्ये मी ती जाहीर पण करणार की कुठली कामं पेंडिंग आहेत, कुठली कामं लोकांना अपेक्षित आहेत, केंद्र सरकारच्या माध्यमातून जी फॉलोअप करून करण्याची कामं जी आहेत किंवा राज्य शासनाच्या माध्यमातून जी काही फॉलोअप करून करण्याची कामं आहेत ती सर्व सर्व कामं करण्यासाठी मी वचनबद्ध आहे आणि त्या पद्धतीचा वचननामा येत्या काही दिवसातच मी लोकांच्या समोर ठेवणार आहे.
वडील गजानन कीर्तिकर यांच्या यांना जे लीड मिळालं, ज्या मताने ते निवडून आले ते तेवढं लीड लीड आपल्याला मिळू शकते मतदारसंघात.
मी तुम्हाला एकदम ठामपणे या चॅनलच्या समोर सांगतो की ह्या वेळेला अत्यंत प्रचंड असं मताधिक्य या ठिकाणी Shivsena उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या उमेदवाराला मिळणार आहे. सात लाख प्लस मतं आम्ही या ठिकाणावरनं घेणार आहोत आणि चार लाखांनी आम्ही समोरच्या उमेदवाराला डिफीट करणार आहोत. आपण चार जूनला नक्कीच या ठिकाणी निकालाला निकाल बघायला या, अशाच पद्धतीचा निकाल त्या ठिकाणी लागलेला दिसेल, कारण लोकांनी विचार पक्का केलेला आहे. त्यांना अशा पद्धतीचा तोडाफोडा राज्यकरा ही ब्रिटिश नीतीचं राजकारण जे आहे ते अजिबात लोकांना आवडलेलं नाही आणि बाळासाहेबांनी विचार दिलेले आणि बाळासाहेबांच्या विचारातनं जन्माला आलेली Shivsena ती तोडण्यात आलेली आहे, हे तर त्यांना अजिबात आवडलेलं नाही. आणि जे म्हणतात ना इथे येऊन मुंबईमध्ये महाराष्ट्रामध्ये की नकली सेना नकली सेना, त्यांना ह्यावेळेला नक्कीच महाराष्ट्रीय जनता मतदानाच्या माध्यमातून उत्तर देणार आहे.
धन्यवाद तुम्ही ई टी व्ही भारतसोबत संवाद साधल्याबद्दल.
Thank you, धन्यवाद.
नकली Shivsena आणि खरी Shivsena या ही द्वंद्व पूर्ण महाराष्ट्रावर पाहायला मिळते. मात्र यामध्ये बाहेरून येणारे ज्या पद्धतीने डिवचत आहे Shivsena शिवसैनिकांना, त्याचं उत्तर मतदाते हे मतदानाच्या माध्यमातून देतील असा विश्वास उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेचे उत्तर पश्चिम मतदारसंघाचे उमेदवार अमोल कीर्तिकर यांनी दिला आहे. कॅमेरा पर्सन अनिल निर्मळसह Prashant Godse, E T V Bharat, Mumbai.